आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे गौरी गणपती स्पेशल गव्हाच्या पिठापासून बनवलेले शंकरपाळे. तुम्ही पाहू शकतात मस्त बनवून तयार झालेले आहेत. एकदम झटपट रेसिपी आहे. अगदी अर्ध्याच घंट्यात तुम्ही एवढे शंकरपाळे बनवून तयार करू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. चला तर मग रेसिपी पाहून घेऊ. इथं एक मोठी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं दोन वाट्या गव्हाच्या पिठाला एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. शंकरपाळे खूप मस्त बनवून तयार होतात. जर तुम्हाला मैद्याचे देखील शंकरपाळे बनवायचे असतील तर याच पद्धतीने दोन वाटी मैदा घ्या आणि एक वाटी साखर घ्या, म्हणजे गोडी एकदम परफेक्ट होते. सोबतच पोहे खायचा अर्धा चमचा मी इथं खायचा सोडा घालून घेतलेला आहे आणि पाच सहा चम्मच मी इथं छान कडक असं तेल गरम करून घेतलेलं आहे. पाच सहा चमचे म्हणजे जो आपला पोहे खायचा चमचा असतो का, त्या चमच्याने इथं सहा चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. एक वेळेस साखर आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच हे तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. आता तेलासोबत छान एक वेळेस हाताने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तेलाला पीठ गोळसून घ्यायचं आहे. तर मी इथं छान असं पिठासोबत मोहन मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या इथं पिठाचा गोळा तयार होत आहे. तर आता आपण इथं थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. तर एक साथ सोबत पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी करून आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि मस्त जसं नॉर्मली आपण पुऱ्या बनवायला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं आपल्याला छान घट्टसर असा शंकरपाळ्यासाठी पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथं छान मस्त असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं मी शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त जाडसर जसं नॉर्मली पुड्या पुऱ्याला आपण पीठ मळतो त्या पद्धतीनेच इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर छान पीठ मळून घेतल्यानंतर आता आपण पिठाचे उंडे तयार करून घेऊ आणि आपण छान अशी चपाती लाटून घेऊया पिठाची शंकरपाळे कट करण्यासाठी. जोपर्यंत आपण ही सर्व प्रोसेस इथं करत आहोत तोपर्यंत आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. लो टू मिडियम गॅसवर छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तर पिठाचा उंडा तोडून घेतला आहे आणि छान मध्यम आकाराची चपाती लाटायची आहे. खूप पातळ नाही, खूप जाडसर नाही. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं ही चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती लाटून झाल्यानंतर लगेचच आता आपण याचे शंकरपाळे कट करून घेणार आहोत. तर नॉर्मली आपण आपण ज्या ज्यावेळेस मैद्याचे शंकरपाळे करतो त्यावेळेस चपाती थोडीशी जाडसर ठेवतो. तुम्ही पाहिली असेल तर आजची माझी चपाती जाडसर नाही, मध्यम अशी चपाती लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर या याच्यापेक्षा थोडीशी जाडसर चपाती देखील तुम्ही लाटू शकता. तर इथं छान असे मध्यम आकारात मी शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला शंकरपाळ्याचा आकार कसा ठेवायचा आहे, चौरस त्रिकोणी, तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर मस्त चौरस असे मी इथं शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत आणि शंकरपाळे लहान मोठे कसे कट करायचे तेही तुमच्या हिशोबाने करू शकता. फक्त वीस मिनिटात तयार होणारी ही शंकरपाळ्याची रेसिपी आहे. जोपर्यंत आपण शंकरपाळे लाटून कट करत आहोत तोपर्यंत तेल आपलं छान गरम झालेलं होतं. तर आता मी तेलामध्ये शंकरपाळे सोडून देते आणि मस्त मध्यम गॅसवर आपल्याला खरपूस लाल रंगावर हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. नॉर्मली काय होतं ना, ज्यावेळेस गौरी गणपती येतात त्यावेळेस आपल्याकडे एवढा काही वेळ नसतो, पण आपल्याला ना झटपट फराळ तर सर्व झटपट फराळ तर सर्वच बनवायचा असतो. त्यावेळेस ही शंकरपाळ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकदम झटपट बनवून तयार होते आणि हेल्दी तर आहे, हेल्दी तर आहेच, कारण आपण इथं गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनवले आहेत, मैद्याचे नाही. मैद्याचे तर नेहमीच बनवतो, पण कधी कधी गव्हाच्या पिठाचे जरी बनवले ना तरी गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे देखील खूप टेस्टी लागतात. रेसिपी तर खूप जास्त इझी आहे. फर्स्ट टाईम बनवून तयार केली तरी तुमची परफेक्ट रेसिपी बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या शंकरपाळ्याला कलर आलेला आहे. तर आता हे तळलेले शंकरपाळे काढून घेते आणि बाकीचे उरलेले शंकरपाळे याच पद्धतीने तळून घेते. तर माझे इथं सर्व शंकरपाळे तळून झालेले आहेत. तुम्हाला माझ्या शंकरपाळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.